नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. रामनवमीच्या दिवशी करा हे उपाय. नंबर 1, संकटांपासून दूर राहण्यासाठी उपाय. जर तुम्हाला जीवनात कोणत्याही संकटांनी घेरले असेल तर रामनवमीच्या दिवसापासून रोज रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. असे केल्याने सर्व प्रकारच्या त्रासापासून आराम मिळेल. नंबर 2, दुःखापासून मुक्ती मिळवण्याचा उपाय. दुःखाच्या वेळी परमेश्वराची उपासना केल्याने व्यक्तीला सकारात्मकता आणि संयम प्राप्त होतो. रामनवमीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर प्रभू श्रीरामाची आराधना केल्याने आणि श्री रामचंद्र कृपालू भज मम अशी रामाची स्तुती केल्याने दुःख आणि त्रासांपासून मुक्ती मिळते. नंबर 3, मनोकामना पूर्ण करण्याचे उपाय. रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामाचे परमभक्त हनुमानजींची पूजा केल्याने भगवान राम प्रसन्न होतात. म्हणून रामनवमीच्या दिवशी हनुमान चालिसाचे संपूर्ण पठण करा. असे केल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. नंबर 4, सुखसमृद्धी मिळवण्याचे उपाय. रामाच्या नावात खूप शक्ती आहे. रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामाची आराधना करून राम नामाचा जप केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. नंबर 5, पुण्यप्राप्तीचा उपाय. रामनवमीच्या दिवशी रामायण किंवा रामचरितमानस पठण करणे हे पापांचा नाश करून पुण्यप्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानले जाते. इच्छापूर्तीसाठी रामनवमीला 10 मंत्रांपैकी एक मंत्र निवडून 108 वेळा जप करा. नंबर 1, राम हा शब्दच मुळात एक मंत्र आहे. केवळ राम नामाची मात्रा घेतली तरी इतर पथ्ये आपोआप पाळली जातील. नंबर 2, राम रामाय नमा हा मंत्र पद, प्रतिष्ठा, लक्ष्मी, पुत्र, आरोग्य प्रदान करेल. नंबर 3, ओम रामचंद्राय नमा हा मंत्र घरातील क्लेश दूर करेल. नंबर 4, ओम रामभद्राय नमा आपल्या कार्यात येणारी विघ्ने दूर करेल. नंबर 5, ओम जानकी वल्लभाय स्वाहा हा मंत्र इप्सित मनोकामना पूर्ण करेल. नंबर 6, ओम नमो भगवते रामचंद्राय हा मंत्र संकटातून मार्ग दाखवेल. नंबर 7, shreeram जय राम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी मंत्र अध्यात्म मार्गातील बैठक दृढ करेल. नंबर 8, ओम दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात हा shreeram गायत्री मंत्र सिद्धी देणारा आहे. नंबर 9, ओम हम हनुमंते श्री रामचंद्राय नमः हा मंत्र भक्त आणि भगवंत दोहोंची कृपादृष्टी मिळवून देणारा ठरेल. नंबर 10, ओम रामाय धनुष्पणाय स्वाहा हा मंत्र हितशत्रूवर मात करण्यास सहाय्यक ठरेल.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching. Jai Shriram.